आताच सविस्तर बाळासाहेबांनी मागच्या 5 वर्षातल्या कामकाजाबाबतीत त्यांनी सांगितलं. खरंच कोणत्याही विकासाला 3 टप्पे असतात. त्यांनी जे बोलतात ते सत्य आहे. ज्यांनी जुना निलंगा पाहिला आहे त्यांना देखील माहिती आहे. याच गावामध्ये उन्हाळ्यामध्ये आपण टँकर येत होते. मला आठवतं की निलंग्यामध्ये मी आमदार असताना 2004 ते 9च्या कालावधीमध्ये निलंग्यामध्ये 200 पेक्षा अधिक टँकर आपल्या तालुक्यामध्ये होते. निलंगा शहरात प्रत्येक भागामध्ये टँकर यायचे, सगळ्या महिलांना घागर घेऊन त्या टँकरच्या तिथं पाण्याला थांबावं लागायचं. ही परिस्थिती आपल्या गावाची पूर्वीची परिस्थिती आपण हे सगळ्या ताईंनी आपण सर्वांनी पाहिलं असणार आहे. पण त्याच्यानंतरचा जो बदल आता आपण विसरून गेलो, घागरीने पाणी आणायला जाणं हे राहिले का? म्हणजे कुणाला कुठं पाणी आणायला जावं लागते अशी परिस्थिती निलंग्यामध्ये निर्माण झालेली आहे. दोन विषय आहेत की आपण 60 किलोमीटरहून पाणी आपल्या गावात आणलं. आज मुकेश साहेब आमच्या सोबत आहेत. साहेब, लातूरला ज्यावेळेस 2014-15 मध्ये 15-16 मध्ये टंचाई होती, रेल्वेनी पाणी आलं, त्यांनी तरी आम्हाला कधी काही दिलं नाही. पण निलंगा तालुक्याने डेली आम्ही 500 टँकर आपल्या इथून आम्ही लातूर शहराला आपण 500 टँकर पाठवतो. एवढा पाण्याचा स्टॉक आपण आपल्याकडे तयार करून ठेवला होता. म्हणजे हे आपल्याला लागणारा जे मूलभूत गरज आहे ही आपल्या तालुक्याची पहिली आपल्या गावाची आपण पूर्ण केलेली आहे. कुठेही टंचाई आली, अडचण आली, दुष्काळ आला, पण निलंग्यामध्ये कधीही ह्या बाबतीमध्ये आपण अडचण भासू दिली नाही. आज नळाला पाणी आलं पहिल्या मजल्यापर्यंत जाऊ शकतो, बरोबर?
पूर्ण प्रेशर अजून दिलेलं नाही.
अजून म्हणजे फुल प्रेशर नाहीये, तरी थोडं काम बाकी आहे. पण आता ज्या सध्याची जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी इथपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध होतं. आणि त्याच्यानंतर दुसरा टप्पा जो आता बाळासाहेब म्हटले, रोगराई होऊ नये, ही म्हणजे आज जे नाल्या आपल्याला बाहेर खुल्या नाल्या दिसतात, रोगराई त्याच्यामुळेच होती, मच्छर होते, त्याच्यामुळे आजार होतात. आज आपण जसं पुणे मुंबईमध्ये रोगराईचं अंडरग्राऊंड ड्रेनेज बघतोय, तसं मराठवाड्यामध्ये पहिली क वर्गाची नगरपालिका आहे की त्यांचं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे आणि पुढच्या काळामध्ये 4 महिन्यामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज संपेल. म्हणजे कुठंच तुम्हाला एकाही ठिकाणी नाली दिसणार नाही आणि त्याच्यामुळे रोगराई आपल्या गावातली संपेल. पण हे करत असताना तुम्हाला रस्ते करता येत नाही. शासनाचाच नियम आहे की नाली संपल्यानंतर मग रस्ते करायचे. रस्ते केले, नाली केले हे चुकीचं आहे. त्यामुळे एकदा नाल्यांचे कामं संपले की मग आपण रस्त्यांकडे जाणार. आणि कॉन्क्रीट रस्ते हे आपल्या पूर्ण शहरामध्ये 129 किलोमीटरचे कॉन्क्रीट रस्ते हे आपल्या पूर्ण शहरामध्ये त्या ठिकाणी होणार.
129 किलोमीटर,
मी आपल्याला का सांगतोय, कारण ह्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्याला खाली आव्हान करावं लागेल. आपल्याला अनेकांना माहीत असेल, पण काय आणि कशासाठी नगरपालिका? केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, आमदार तुमचे आणि तुमच्या आमदाराचं वजन चांगलं आहे बरं का. म्हणजे सरकारमध्ये जरी आज मंत्री जरी म्हटलं साहेब बरोबर आहे का नाही? आज आम्ही जर आमचा शब्द कुठे एखादा छोटा शब्द टाकला तर आपल्या तालुक्यासाठी कोणताच शब्द खाली पडणार नाही. आज आपण जिल्ह्याची, मराठवाड्यातली, आज भारतीय जनता पार्टी जगातला सर्वात मोठा पक्ष आहे. त्या पक्षाची महाराष्ट्रातली फक्त 15 लोकांची कोर टीम आहे. त्यात अनेक मंत्री नसतील, पण त्या कोर टीम मध्ये तुमचे निलंग्याचे आमदार त्या कोर टीमचे सदस्य आहेत. त्यामुळे आपलं जे काही एखादा विषय असेल, विकासात्मक विषय असेल, हे आपण सरकारकडनं मंजूर करून आपल्या गावासाठी घेऊ शकतो. छोटे छोटे विषय आहेत, रेल्वेसारखा विषय आहे, हायवे, महात्मा बसवेश्वर कॉरिडॉर मंजूर झालाय, तो आपल्या ह्याच भागातून चाललाय. कपिलधारा ते बसव कल्याण हा रस्ता आपल्या भागातून चाललाय. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्या माध्यमातून भविष्यात आपण म्हणतात की हायवेचा आणि आमचा काय फायदा, दळणवळण झालं तर त्या ठिकाणी व्यवसाय वाढतो, चलन वाढतात. व्यवसाय वाढले की ते चलन जे वाढतं ते गावामध्ये त्या ठिकाणी होतं. त्याच्यासोबत रेल्वे आली, चलन वाढतं, गावाची प्रगती त्या ठिकाणी त्या माध्यमातून होते, वेगवेगळे व्यवसाय त्याच्या निमित्ताने येतात. आणि पूर्वीच्या काळामध्ये ज्या भागात पाणी राहायचं त्या भागात व्यवसाय जायचे, नव्या काळामध्ये तिकडं दळणवळणची व्यवस्था आहे, तिथं व्यवसाय जातात. त्यामुळे हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या भागामध्ये चांगलं व्हावं असा आपला प्रयत्न आहे. नगरपालिका अत्यंत गरजेची आहे, कारण हा विकासाचा एक शेवटचा टप्पा आहे. कारण तुमचे 5 वर्ष कसे राहणार आहेत हे नगरपालिका ठरवते, हे शहर ठरवते. स्वच्छ, चांगलं, प्रगतीचं अनेक गोष्टी की ज्यावेळेस प्रशासक असते, प्रशासकाला एवढं काही पडलं नसतंय. प्रशासक म्हणलं तुम्ही आता कोण आहेत प्रशासक? SDM आहेत. SDM ला त्यांची स्वतःची 10 कामं असतात, त्यांनी कशाला बघतील. पण तसं आता प्रशासक म्हटल्या, आपली बॉडी म्हटल्यानंतर खदीर आहेत, म्हणजे पोद्दारताई आहेत, संजीव हलगरकर आहेत, हे सर्व मंडळी तिथं असतील आणि ह्यांच्या माध्यमातून आपण बोलू शकतो आणि काम आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे आता ह्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांनी आणि आपल्या माध्यमातून आव्हान करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक विषय म्हणजे लोकशाहीमध्ये विरोधक राहायला पाहिजेत का, विरोध राहायला पाहिजे का? निश्चितपणे मजबूत विरोधक राहायला पाहिजे, पण विरोधक जरी असला तत्वाचा विरोध त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. आणि तो तत्वाचा विरोध म्हणजे विषयाच्या अनुषंगाने विकासात्मक गोष्टींवर बोलायला पाहिजे. विकासात्मक वर तर कोणच बोलत नाही साहेब. हा, विकासात्मक वर कोणीच बोलत नाही. डेव्हलपमेंट हा प्रायर आपला सगळ्यात मोठा एजेंडा, डेव्हलपमेंट हा आपला राहायला पाहिजे आणि त्या एजेंड्याच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे. ज्यांनी आता तिकडं लातूरमध्ये काहीच काम केलं नाही त्यांनी आपल्याकडे काय काम करणार? त्यामुळे हे गावाचं भविष्य आपलेच गाव. हा, हा, त्याच्यामुळं आज आपण आपल्या गावाची एक वेगळी ओळख आहे, ती ओळख कायम ठेवणं गरजेचं आहे. आणि खरं तर निलंगा म्हणून तुमचं 20 वर्ष झालं मी आमदार म्हणून काम करतोय. कधी माझ्या एखाद्या स्टेटमेंटमुळं, माझ्या एखाद्या वक्तव्यामुळं, आज आपण टीव्हीवर अनेक जण पाहतो काही कसंही कुणी काही बोलत असते, त्याच्यामुळं आपल्याला देखील आपण हे होतंय. पण तुमच्या आमदारांनी 20 वर्ष कधी एखादं वक्तव्य असं केलं की त्याच्यामुळे निलंग्याच्या लोकांना कुणाला असं वाटतं की अरे बाबा काय चुकीचं बोलले, किंवा आपलं कोणती वागणूक अशी झाली किंवा भैयांनी कुणाला जोरात बोलले, कुणाला रागवून बोलले, असं साहेब मी कुणी एखादा विचारा की भैयांनी मोठ्या आवाजात बोलले, जोरात बोलले, रागवून बोलले, असं कधीच नाही. सर्वांना घेऊन चलून, समाजातल्या सर्व घटकांना एकत्रित घेऊन चलून निलंग्याचं वातावरण शांत ठेवून एक चांगलं वातावरण या गावामध्ये ठेवलेलं आहे. खरं तर आताच बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या 5 वर्षामध्ये बाळासाहेब सगळी कामं जी आपण बोलले होते तुम्ही करून दाखवले आणि त्याच्यापेक्षा अधिक कामं आपण त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी केलेले आहेत. आता बरेच जण म्हणतील की बाळासाहेब नाही आहेत, पण निलंग्याच्या नगरपालिकेचा एक जो नंबर असतो ना, टोल फ्री नंबर असतो, कोणता जर नंबर नाही लागला हेल्पलाईन नंबर असतो, सेंट्रल नंबर, मास्टर की. या नगरपालिकेची मास्टर की म्हणजे बाळासाहेब शिंगाडे. तुम्ही काही जरी अडचण असेल त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती. डॉक्टर साहेब आमची चर्चा आम्ही बसलो होतो की रिझर्वेशन पडायचं होतं, आम्ही चाललो होतो की आता आपल्या इथं रिझर्वेशन पडल्यानंतर जर AC मध्ये रिझर्वेशन आलं तर कुणाचं नाव राहायला पाहिजे, त्यांनी पहिलं नाव तुमचं आहे. महिला आलं तर त्यांनी ताईंचं नाव घेऊन म्हणजे बघत असताना हे डेव्हलपमेंटचा चेहरा आहे की सकारात्मक चांगले चेहरे, चांगले व्यक्तिमत्व हे राहायला पाहिजे. आपण काही पॉलिटिकल महत्वाकांक्षा नाही पाहिजे, पण पाहत असताना आपण काय पाहिले की सकारात्मक आणि चांगले चेहरे त्या पदावर बसायला पाहिजे. ही भूमिका आमची सर्वांची त्याच्या माध्यमातून आहे. आणि मी तर कदीरला चांगलं ओळखतोय, खरंच कधी कधी तुझे आमचं जसं उदगीरला संजय बनसोडेचा पराभव झाला, तुम्ही माणूसच सोडला नाही, नंतर
सगळे लग्न ढवळाचं दारगड माती
सगळे सगळे कार्यक्रम आणि नंतर त्याच्यानंतरच्या इलेक्शनला पुढच्या सगळ्यात जास्त मतांनी निवडून आले.
डिपॉझिट चोरले
त्यामुळे मला तर असं वाटतं की तू संजय बनसोडेची ही बनतो आणि सोबत ताई आहेत, पोद्दारताईंचं काम चांगलं आहे, परिवार आहेत, सगळ्यांशी जोडलेले आहेत. पोद्दारताईंचं अतिशय म्हणजे सगळं मोठं कुटुंब आहे. दोघं जोडीनी ताकदीने तुम्ही आणि तुमच्या सोबत असलेले सर्वांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणार. राहिलेत 5 दिवस, किती दिवस राहिले? 5 दिवस. हे 5 दिवस म्हणजे तुमचे फार महत्वाचे. परत त्याच्यानंतर काही म्हटलं तरी त्याला उत्तर नाही. 5 दिवसामध्ये माझं सांगणं कसं आहे, भैया हो चांगलेत, भैया चांगलेत का भैया चांगलेत, पण उमेदवारानेच मला नमस्कार केला नाही, उमेदवारच मला भेटला नाही, असा देखील विषय आहे. बरोबर आहे. त्यामुळं तुम्ही ह्या 5 दिवसामध्ये पूर्ण ताकदीने असं घर एकही उंबरठा असं राहू नये की जिथं तुम्ही पोहोचला नाही, तिथं तुम्ही त्यांचा आशीर्वाद घेतला नाही. शेवटी काय असतं, प्रत्येकाची एक अपेक्षा असते, मला भेटावं, मलाही मतदान मागावं. ठीक आहे, आता पूर्वीसारखं राहिलं नाही, गावात गेलं तर एका घरी सांगितलं तर पूर्ण गाव ते मतदान करते. आता एका घरामध्ये 4 मतदान, 4 वेगवेगळे विचार आहे. पोराचं मतदान वेगळीकडे, आमच्या ह्याच्यातच बघा, साहेबांचं वेगळीकडे, काकांचं वेगळीकडे, माझं वेगळं, सगळ्यांचे वेगवेगळे मतदान. अधिक दृढ झाली लोकशाही, म्हणजे प्रत्येकाने आपापल्या ह्यांनी त्या ठिकाणी चाललं. त्यामुळे ताई तुमच्यासाठी तुम्ही मला 100% खात्री आहे तुम्ही गेलात घराघरात, पण शेवटी कधीपर्यंत जायचं, जा बाबा तुलाच करतो पण आता येऊ नकोस. हा, म्हणजे असं म्हणावं लागेल त्यांनी, नाही रे बाबा आता तुलाच मतदान करणार. आणि तेवढं काम त्यांनी देखील केले. आणि योगायोग जे मागच्या वेळची जी परिस्थिती होती त्या परिस्थितीपेक्षा 2016ची आम्ही निवडणूक कशी काढली बाळासाहेब, उमेदवार नव्हते, काय नव्हतं, काहीच परिस्थिती नाही.
उमेदवार नव्हते,
असं
ते तुकाराम गेलं तर पळून, त्याला पकडून आणून उभा केला,
तुकाराम
पळून गेलं कर्नाटक.
त्यांच्या तिकडं कर्नाटकमध्ये पाठवलं आम्ही. हा हा गावाकडे गेलं तर त्यांना भेटून घेतलं, सांगितलं. आणि अशा परिस्थितीमध्ये अशातून ही संघटना उभा टाकत टाकत आज एक चांगली संघटना, एवढे सगळं परिवार हे सगळं दिसतंय, असं याच्यातून उभा टाकलं. तरी देखील आपण सर्वांपर्यंत प्रवास करा, पोचा, ताकदीने आपण या निलंग्याचा विकास करू. हे बघा, मोठ्या सभेत तर बोलतोच, पण अशा ह्याच्यात बोलल्यानंतर तुम्हाला आव्हान आहे, तुमच्या सोबतच्या लोकांचं. 5 दिवस तुम्ही सोडूच नाही तुमचं काम, हेच 5 दिवस सगळे कामं बिमं सगळे बंद, सगळे मित्र परिवार पाहुणे रावळे सगळ्यांना बोलवा, मिळून ताकदीने तुम्ही उतरा, घराघरापर्यंत, दरवाजापर्यंत, उंबरट्यापर्यंत तुम्ही पोहोचा. लोक मतदान करणार आहेत, लोक, मी आपल्याला खात्रीने सांगतो, काही मतदान लोक भारतीय जनता पार्टीला करणार आहेत. त्यांनी ठरवलंय, मतदान निश्चित ठरवलंय. पण फक्त कसं आहे, आपण जर पोहोचलो नाही, आपण त्यांच्यापर्यंत गेलो नाही, तर अरे हा दोनदा आला, चारदा आला, हा होतं तसं.
होत.
सहानुभूतीपूर्वक काही मतदान हे होऊ शकत आहे. त्यामुळे तसं न होऊ देता आपण ताकदीने दोघंजण प्रवास करा. आम्ही सर्वजण सोबत आहेत आणि कामं आपल्या तालुक्याचे पूर्ण ताकदीने आम्ही त्या ठिकाणी करू. धन्यवाद.
सर्व लहानात लहान घटकाबरोबर त्याला काम करावं लागतंय. त्याच्याबद्दल आपण हे थोडं यांच्यासाठी आपण प्रयत्न केलं तर एक वेगळी दिशा आपण या माध्यमातून देऊ शकतो. सर्वजण यांच्या मागे ताकदीनं उभा राहणार आहोत. भैयासाहेब असतील, छोटूभाई असतील, आम्ही असेल, आमचे इथले पदाधिकारी असतील, हे आपल्यासाठी सर्वजण प्रयत्न करणार आहेत. मी एवढीच विनंती करतो आपल्याला कळकळीची. जय हिंद, जय महाराष्ट्र.